नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो आणि माझ्या सर्व मित्रांनो, आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या काय आहे? जर तुम्ही थोडा विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की ती आहे अतिचिंता. उद्या काय होईल, लोक काय म्हणतील, माझं भविष्य कसं असेल आणि अशा अनेक विचारांनी आपण दिवस रात्र स्वतःला त्रास देत असतो. आपण शरीराने इथे असतो, पण मनाने भविष्याच्या किंवा भूतकाळाच्या चिंतेत गुंतलेले असतो. चिंता करणे म्हणजे काय? भविष्यात घडणाऱ्या गोष्टींवर आजच आपला वेळ आणि ऊर्जा खर्च करणे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण त्या शब्दांवर किती विश्वास ठेवतो? आपला विश्वास डगमगतो आणि आपली चिंता वाढते. ही चिंता केवळ मानसिक नसते, ती आपल्या शरीरावरही नकारात्मक परिणाम करते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जास्त चिंता करणाऱ्यांसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा नेमका संदेश काय आहे. स्वामींनी सांगितलेले 10 अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय जे तुमच्या मनातील चिंतेची आग शांत करतील आणि तुम्हाला एक शांत, समाधानी आयुष्य जगण्याची शक्ती देतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम उपाय म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या मंत्रावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी सांगतात, चिंता तेव्हाच येते जेव्हा आपला देवावरील विश्वास कमी होतो. तुम्ही एकदा का स्वामींना तुमचा भार सोपवला की मग चिंता कशाला? त्यासाठी रोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे स्वामींच्या चरणी हात जोडून सांगा, स्वामी, माझ्या आयुष्याचा भार तुमच्यावर आहे, माझ्या सर्व चिंता तुम्ही दूर करा आणि हा विश्वास तुमच्या मनात कायम ठेवा. उपाय क्रमांक 2, वर्तमानात जगायला शिका. स्वामी सांगतात, जे गेले ते भूतकाळात राहिले, जे येणार आहे ते तुमच्या आजच्या कर्मांवर अवलंबून आहे, मग चिंता कशाला? त्यासाठी भविष्यकाळातल्या काल्पनिक संकटांची चिंता करण्याऐवजी आज तुम्हाला जे काम मिळाले आहे ते 100% एकाग्रतेने करा. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या भगवद्गीतेतील संदेशावर विश्वास ठेवा.
उपाय क्रमांक 3, भगवंताला समर्पण. स्वामी सांगतात, तुमची प्रत्येक समस्या, प्रत्येक अडचण माझ्या चरणी समर्पित करा. तुमच्या समस्या मी सोडवणार. त्यासाठी एका कागदावर तुमच्या सर्व चिंता, अडचणी लिहा आणि स्वामींच्या फोटोसमोर ठेवा आणि म्हणा, या सर्व समस्या आता स्वामींच्या आहेत, मी फक्त निमित्त मात्र आहे. यामुळे तुमच्या मनावरचा भार लगेच कमी होईल. उपाय क्रमांक 4, नामस्मरणाचा आधार घ्या. स्वामी सांगतात, नामस्मरण हे सर्वात मोठे कवच आहे. जसे औषध रोग शांत करते, तसेच नामस्मरण चिंता शांत करते. त्यासाठी जेव्हा जेव्हा नकारात्मक विचार मनात येतील तेव्हा लगेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू करा. जप करताना मनात कोणताही विचार आणू नका, फक्त स्वामींच्या नावावर लक्ष केंद्रित करा. दिवसातून 108 वेळा जप करण्याची सवय लावा. उपाय क्रमांक 5, इतरांच्या मदतीत आनंद शोधा. स्वामी सांगतात, परोपकारात सर्वात मोठे सुख आहे. दुसऱ्याचे दुःख हलके केल्याने तुमचे दुःख आपोआप कमी होते. त्यासाठी तुमच्या आजूबाजूला असलेल्या गरजू व्यक्तींना जमेल तशी तुम्ही मदत करा. एखाद्याला मदत केल्याने मिळणारा आनंद तुमच्या मनातून चिंतेला दूर पळवून लावेल. उपाय क्रमांक 6, वाईट संगतीपासून दूर राहा. स्वामी सांगतात, नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहा. जी लोक नेहमी तक्रार करतात त्यांच्या संगतीत राहिल्याने तुमच्या मनातही नकारात्मकता वाढते. त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या, उत्साही आणि स्वामींवर विश्वास असलेल्या लोकांच्या सहवासात राहा. चांगली पुस्तके वाचा आणि चांगले व्हिडिओज बघा. उपाय क्रमांक 7, मीपणा सोडा. स्वामी सांगतात, अहंकाराने चिंता वाढते. मीच हे करू शकतो हा विचार तुम्हाला ताण देतो. त्यासाठी आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या वाईट प्रत्येक घटनेसाठी देवाचे आभार माना. मी ऐवजी स्वामींमुळे झाले असा विचार करा. यामुळे तुमच्या मनातील मोठेपणाची भावना कमी होईल आणि ताण हलका होईल. उपाय क्रमांक 8, आरोग्याची काळजी घ्या. स्वामी सांगतात, जर शरीर सुदृढ असेल तर मनही शांत राहते. त्यासाठी रोज सकाळी योग, ध्यान किंवा थोडा व्यायाम करा. सात्विक आहार घ्या, योग्य वेळी झोप घ्या. शारीरिक आरोग्य चांगलं असेल तर मानसिक चिंता कमी होतात, हे विज्ञानही मान्य करते.
उपाय क्रमांक 9, कृतज्ञता व्यक्त करा. स्वामी सांगतात, जे तुमच्याकडे आहे त्यासाठी देवाचे आभार माना, जे नाही त्याची चिंता करू नका. त्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात मिळालेल्या चांगल्या गोष्टींसाठी स्वामींचे मनापासून आभार माना. लहान लहान गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची सवय लावा. त्यानंतर उपाय क्रमांक 10, प्रतीक्षा आणि संयम ठेवा. स्वामी सांगतात, योग्य वेळेची वाट पहा. प्रत्येक कार्यासाठी योग्य काळ असतो. घाई करू नका, संयम ठेवा. त्यासाठी तुमचं काम करत राहा, पण फळाची चिंता अजिबात करू नका. देवाने माझ्यासाठी सर्वोत्तम योजना बनवली आहे यावर विश्वास ठेवून शांत राहा. संयम हे मोठे तप आहे. मित्रांनो, आपण पाहिले की स्वामींनी चिंतेवर किती सोपे आणि प्रभावी उपाय सांगितले आहेत. जास्त चिंता करणाऱ्यांना स्वामी सांगतात की तुमच्या चिंता मला द्या आणि मी फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. हाच स्वामींचा अंतिम संदेश आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात चिंतेचे ढग जमा होतील तेव्हा हे लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी समर्थांचे सामर्थ्य तुमच्यासोबत आहे. आजपासून एक नवीन सुरुवात करा. चिंता करणे बंद करा, नामस्मरण सुरू करा, वर्तमानात जगायला शिका आणि सर्वात महत्त्वाचे, तुमच्या जीवनाचा ताबा स्वामींना द्या. तुमचे जीवन एक सुंदर वळणावर येऊन थांबले आहे. आता तुम्हाला फक्त एका विश्वासाच्या पावलाची गरज आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर चिंताग्रस्त मित्रांसोबत शेअर नक्की करा. लक्षात ठेवा, स्वामी भक्तांना चिंतेचा अधिकार नाही, तर तुमचे आयुष्य आनंदी आणि शांत हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.